आता या पांढऱ्या डागांचा उपचार किती दिवस करायला हवा? तर स्किन सिटीमध्ये संयुक्त उपचार पद्धतीमध्ये आम्ही असं मानतो की सेफ कॉम्बिनेशनमध्ये खायची औषधं, मलम, इंजेक्शन, लाईट, लेझर या सर्वांचं जर कॉम्बिनेशन केलं तर त्याचा उपचार आपल्याला सहा महिने ते दीड वर्षापर्यंत आपल्याला घ्यावा लागतो. तर सहा महिने ते दीड वर्ष जर सलग या संयुक्त उपचार पद्धतीनं उपचार घेतला तर बहुतांश सर्व पॅचेस हे पूर्ण बरे होतात आणि त्यामध्ये परत पांढरा पांढरे डाग उद्भवण्याची शक्यता खूप कमी होते. रिकरन्स किंवा परत परत पांढरे डाग उद्भवणे याचं प्रमाण खूप कमी होतं जर आपण हा उपचार, संयुक्त उपचार सहा महिने ते दीड वर्ष सलग घेतला तर. त्यामुळे पांढरे डाग आता अवघड नाहीत, अशक्य पण नाहीत. योग्य पद्धतीनं, संयुक्त पद्धतीनं जर उपचार केले तर आपण या पांढऱ्या डागावर यशस्वीपणे मात करू शकतो.